नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
रस्त्याच्या कामासाठी माळीपेठ वासियांचे नगरपालिकेसमोर उपोषण सुरू. नगरपालिकेकडून मनमानी कारभार सुरू असल्याने माळीपेठ वासियांमध्ये संतप्त प्रतिक्रिया. सतरा ते अठरा दिवसापूर्वी निवेदन देऊनही निवेदनकर्त्याला कोणतीच विचारपूस न करता रात्रीला रस्त्यावर टाकले थोडेफार मटेरियल. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील इमामवाडा चौक ते माळीपेठकडे जाणारा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी रामेश्वर साखळकर व शेषराव लंबे यांनी मेहकर नगरपालिकेसमोर चोवीस फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण सुरू केलं आहे. मेहकर शहरातील माळीपेठ भागामध्ये सर्व जाती धर्माचे गोरगरीब लोक राहतात. माळीपेठ भागाकडे जाणारा एकमेव मुख्य रस्ता इमामवाडा चौकापासून आहे. हा उताराचा रस्ता आहे. हा रस्ता अतिशय खराब झाला आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्याच्या बाजूला ज्या नाल्या आहेत त्या घाणीमुळे भरलेल्या आहेत. त्यामुळे घाण पाणी रस्त्यावर येऊन संपूर्ण माळीपेठ भागामध्ये पसरतं. त्यामुळे आरोग्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, अतिक्रमण हटवलं पाहिजे व नाले सुद्धा साफसूफ झाले पाहिजेत. यासाठी सात फेब्रुवारी रोजी रामेश्वर साखळकर व शेषराव लंबे यांनी नगरपालिकेकडे लोकशाही मार्गाने निवेदन दिलं होतं. मात्र सात तारखेपासून उपोषणकर्त्याला कोणतीच विचारपूस नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही. तर तेवीस फेब्रुवारीच्या रात्री या रस्त्यावर थोडेफार मटेरियल टाकून खड्डे बुजवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र यावेळेसही या भागातील नागरिकांना किंवा उपोषणकर्त्याला नगरपालिकेने विश्वासात घेतलेलं नाही. त्यामुळे उपोषणकर्ते व या भागात राहणारे नागरिक संतापले आहेत. नगरपालिकेकडून सर्रासपणे मनमानी कारभार सुरू आहे. मुख्य अधिकारी यांचे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष व नगरसेवक नसल्यामुळे कोणाचाही वचक या अधिकारी कर्मचाऱ्यांवर राहिलेला नाही. त्यामुळे जोपर्यंत रस्ता दुरुस्त होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम राहू. यासह इतरही काही मागण्या उपोषणकर्त्यांनी व माळीपेठ भागातील नागरिकांनी केलेल्या आहेत.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकरच्या नगरपालिकेमध्ये. या ठिकाणी उपोषण सुरू आहे. मेहकर शहरामध्ये माळीपाट माळीपेठ भाग आहे. इमामबाडा चौक ते माळीपेठ असा एक उताराचा रस्ता आहे त्या ठिकाणी, आणि तो रस्ता अतिशय खराब झालेला आहे. लहान मुलं, म्हातारे माणसं, बाया माणसं त्या ठिकाणाला आणि छोटी मोठी वाहनं त्या रोडनं येतात. खड्डे पडल्यामुळं अतिशय त्यांना बिलकुल चालता येत नाही. बाकीची माहिती आपण उपोषण करतात घेऊया.
काय नाव आहे तुमचं?
रामेश्वर साखर माळीपेठ.
कुठे राहता तुम्ही? माळीपेठमध्ये का? तुम्ही उपोषणाला बसले नगरपालिकेपुढं.
हो हो.
काय विषय तुमचा, काय मागणी आहे? निवेदन दिलं होतं का तुम्ही?
आमचा विषय आम्ही गेल्या गेल्या सात तारखेपासून नगरपालिकेला मागणी करत आहोत की आमचा रोड दुरुस्त करून द्यावा. त्यानंतर दोन्ही साईडनं नाल्या आहेत, त्या नाल्या स्थानिकांनी अतिक्रमण करून चोकअप केलेले आहे, ते पाणी रस्त्यानं वाहते. परंतु जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले नगरपालिकेने काही कारवाई केली नाही. रात्री काल रात्री त्यांनी थातूर मातूर कारवाई केली, त्याच्यावर थोडेसे पॅचेस मारलेत, परंतु ते पॅचेस जे मारले ते न टिकणार आहेत. जास्तीत जास्त सात ते आठ दिवसात ते पॅचेस वाहून जाणार आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना सांगून राहिलो की हा रोड आज तुम्ही एकदम चांगला करा आणि त्यानंतर ह्या ज्या नाल्या आहेत ह्या नाल्यासुद्धा आम्हाला मोकळा करून द्या, जेणेकरून आम्हाला त्रास होणार नाही. त्यासाठी आम्ही इथे आज उपोषणाला बसलेलो आहोत.
सात तारखेला निवेदन दिलं म्हणतात, आजची चोवीस तारीख म्हणजे जवळपास अठरा दिवस होत आले, सतरा अठरा दिवस झाले.
हो हो, अठरा दिवस झाले. हो हो
त्यांनी रात्री डागडुगी केली म्हणतात.
हो.
मग या सतरा दिवसात रात्री डागडुगी करायचं काय कारण? तुम्हाला आता दिवसा तुम्हाला तर कळवलं होतं का दिवसा करायला लागलं?
आता हा हा प्रश्न हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारायला लागेल की तुम्ही रात्रीच का काम केलं?
हम्म तुम्हाला काय अगोदर
हा तुम्हाला प्रश्न दिला ते आमच्या याच्यातला नाही ना, ते तुम्ही त्याला विचारा ना की बा रात्री कसं केलं तुम्ही.
अगोदर तुम्हाला कळवलं नाही का त्यांनी की बा उपोषण बसू नका तुम्ही, आम्ही रोडचं काम करतोय?
कुठल्याच प्रकार कुठल्याच प्रकारची त्यांनी आम्हाला लेखी दिलं नाही, काय नाही काय नाही, कुठला फोन केला नाही की बाबा आम्ही या तारखेला करणार का त्या तारखेला करणार का, असं करणार असं कोणताही त्यांनी आम्हाला लेखी दिला नाही, तोंडी दिला नाही आणि फोनवर सुद्धा कळवलेलं नाही. त्यावेळेस आम्ही
जेव्हा रात्री ते टाकू लागले मटेरियल तिथं, तेव्हा तुम्हाला काही कळवलं का बा आम्ही मटेरियल टाकायला लागलो?
नाही ते सुद्धा कळवलं नाही की बाबा आम्ही मटेरियल टाकत आहोत, तुम्ही उपोषण करू नका, असंही काय सुद्धा कळवलं नाही त्यांनी.
किती जण बसले तुम्ही उपोषणाला?
आम्ही सध्या दोघं आणि सर्व माईपेटवाली कंपनी सगळी उपोषणासाठी बसलेली आहे.
म्हणजे रस्त्याचं काम होतं तर तुम्ही आता उपोषण बसणार का?
बिलकुल बिलकुल.
का आश्वासन घेऊन उठणार?
आश्वासन कायसाठी? आश्वासन घ्यायचं असतं तर पहिले घेऊन गेलो असतो गाजर. आश्वासन गाजर पहिले घेतलं असतं ना, हे फटांग कशाला मांडलं असतं.
काय नाव तुमचं?
विश्राम.
काय सांगा तुम्ही या रस्त्याबद्दल?
रस्त्याबद्दल सात दोनला आम्ही निवेदन दिलं होतं नगर परिषदमध्ये, त्यावेळेस सी ओ साहेब नव्हते आणि आम्ही निवेदन दिल्यानंतरही सुद्धा परत आम्ही दुसऱ्या वेळेस निवेदन दिलं की बुवा या रस्त्याची जी व्यवस्था झालेली आहे अतिशय खराब झालेली आहे. एक दिवस साडेसहाला आम्ही इथं निवेदन दिल्यानंतर आम्ही गेल्यानंतर एक ॲटो खाली चालला होता. तो रस्ता इथला खराब झालेला आहे की ॲक्च्युली त्या रस्त्यानं चांगल्या माणसाला सुद्धा चालता येत नाही. आणि एवढं झाल्यानंतरही सुद्धा शिवसाहेबांनी आम्हाला विचारायला पाहिजे होतं की की बुवा या रस्त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुमची काय हरकत आहे, तुम्हाला काय निवेदन आहे, तुमचं काय म्हणणं आहे. त्यांनी कोणत्या प्रकारचं आम्हाला विचारलं नाही. रात्रीच्या वेळेस येऊन त्यांनी ते काल टाकलेलं आहे मटेरियल, आता इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की त्या पाणी जर आलं ते वाहून जाईल.
नगरपालिकेत
आणि असं काम करत असताना जे निवेदन करते त्यांना विचारात घेतलं पाहिजे, गल्लीतल्या लोकांना विचारात घेतलं पाहिजे की तुमच्या काय अडचणी आहे.
आमरण उपोषण ओम आहे, मी गजवी आहे.
तर तिथं अधिकारी जर आमच्या अडचणीत जाणून घेत नाही तर त्या अधिकाऱ्याचा काय उपयोग?
हो
उपोषणावर ठाम आहे तुम्ही समजा रस्त्यात काम करता.
आम्ही ठाम आहे, आमचं कोणत्याही प्रकारचं उपोषणावर आम्ही ठाम आहे. त्यांनी ते रात्री केलं, आम्हाला काही विचारलं नाही, काही सांगितलं नाही की आम्ही असं असं करत आहोत का काय, आम्ही हा पेंडॉल टाकला.
काय हरकत नाही.
जर त्यांनी जर आम्हाला रात्री जर सांगितलं असतं की आम्ही असं असं करणार आहे, आम्हाला विचारपूस केली असती तर आम्ही इथपर्यंत पोहोचलो नसतो.
हा
बरोबर.
त्यांना.
काम होतं सांग, हां
होतं टाकलं त्यानं समजा केलं, पण तुम्हाला बी बोलवायला पाहिजे होतं तिथं, किंवा असं करायला लागलं आम्ही दोन तीन महिन्यात रोड करतो पुन्हा चांगला कसं असं सांगायला पाहिजे होतं.
बोलवायला पाहिजे होतं की आम्ही काम करत होतो. आम्ही रात्री झोपीत होतो, त्यांनी ते झोपीत टाकून दिलं.
बरोबर.
आमच्या अंगावर टाकून त्याचा
आम्हाला थोडी माहिती त्यांनी काय केलं म्हणून.
म्हणजे तुमचं काही समाधान झालं नाही त्याच्यात.
आमच्या बी अंग झालंच नाही, बरोबर झालंच नाही.
आमचं काय समाधान होणार त्या?
तुम्ही नगरसेवक येतं माळीपेठ भागात, नाही, सर्व लोकांच्या सुखादुखात नेहमी राहता तुम्ही, आम्ही पाहतो.
हा बोला. माझी माझी
आता हे उपोषणात बसले माळीपेठवाले, काय सांगाल तुम्ही नगरसेवक?
आमचे संदीप सर यांनी नगरपालिकेला आमच्या पत्र निवेदन दिलं की आमच्या माळीपेठचा रोड खराब झाला. तर मी शिवसाहेबाला, कापरे साहेबाला हे निवेदन दिले, बांधकाम म्हणजे रोजगार विषयी सांगितले की ते आमचा रोड खराब झाला बुवा, आमचा रोड खराब झाला, आमच्या रोडला खड्डे पडली, ते नाही सध्या निधी नसन तुमच्याजवळ, सध्या निधी नसन उपलब्ध, काही नसन, तर तुम्ही सध्याचे आम्हाला ते जे खड्डे पडले होते ते खड्डे सध्या पॅचेस मारून द्या. नंतर तो आपल्याला निधी आला समजा आपण आपल्या आम खासदार मंत्री महोदय यांच्या निधीतून एखादा निधी घेऊ, एखादा निधी द्यायला मागून आपण तो रोड करून घेऊ, असं माझं कापरे साहेबासोबत बोलणं झालं होतं. तर कापरे साहेब हे बी म्हणले की काय हरकत नाही म्हणत. संदीप भाऊ कापरे सरांनी त्यांना पाच सात दिवसा पहिले कॉल केला होता की आम्ही आमच्या संदीप कापरे सरांना जे निवेदन दिलं त्याचं तुम्ही दक्षता घेतली का नाही. ती मला हे बी म्हणले, मी त्याला बोललो की तेवीस तारखेच्या आत आम्ही तुम्हाला टाईम दिलेला आहे, त्या तेवीस तारखेच्या आत तुम्ही ती गड्ड्याचे रस्त्याचे जे गड्डे होते ते त्याचे गड्डे भरून द्या, आम्हाला सरळ चांगल्या पद्धतीचे द्या. तर ते मला हो म्हणले होते. तर त्यांना ते पॅचेस भरले. फक्त त्यांचं असं झालं की त्यांना ते जसं आम्हाला आमच्या संदीप भाऊला आम्हाला तिथं बोलवलं नाही, भरवताना आम्हाला ते जसं काम करून विश्वासात घेतलं नाही, त्याने जे काम करायचं ते निष्ठुर दर्जात झालं, परस्पर झालं.
काम करायचं ते झालं नाही ना.
पण तरी काय हरकत नाही. तर आम्ही डबल आपल्या मंत्री महोदय प्रताप भाऊला साहेबाला बोलू, त्यांच्याकडून निधी घेऊन लवकरात लवकर तो रोड कसा मार्गी लागेल याचं सहकार्य करतो.
हे नगर म्हणजे मुख्याधिकारी जे आहे कापरे साहेब इथं, हां, त्याची जबाबदारी नाही का बाई या लोकांना सात तारखेला निवेदन दिलं, रात्री त्यानं तिथं डागडुगी केली, मग सतरा अठरा दिवसात या लोकांना बोलावून घ्यायचं, त्यांना सांगायचं किंवा नाही सांगलं समजा, मग ज्यावेळेस मटेरियल टाकत होते त्यावेळेस तर बोलवायला पाहिजे होतं का नाही?
हां हॅलो. हां नाही टाईम लागतो एक दीड तीच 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 आमचंही आमचंही सर्व सर्व कसं झालं आता प्रशासक झालं.
हं.
आता नगर त्याचा या नगर परिषदेवर काही वाच राहिला नाही, नगर परिषदेवर काही वाच राहिला नाही, कोणी नगरसेवक नाही, कोणी अध्यक्ष नाही.
हं.
पहिले कसं होतं, आम्ही ते कॉल करत साहेब आमच्या वार्डातलं हे काम होतं, यायला असं कोणी बोलणारं राहिलं नाही.
बरोबर
त्याच्यामुळं कसं आहे, ते मनमानी कारभार करायला आले सर्व अधिकारी लोक, जे मनमानी कारभार करायला त्याच्यावर काही वास नाही काय नाही, म्हणून त्याच्या पद्धतीने ते काम करतात.
या भाऊचा
हा, साध्या साध्या छोट्या छोट्या कामाला जर आम्हाला उपोषणाला आमच्या माळीपेठ वासियांना बसायचं काम पडायला लागलं तर आमचं दुर्दैव आहे. तर आम्ही ते किती वेळेस इथं निवेदन दिले की इमानबाड्यावरचे ऑटो काढा, तुम्ही आता इथून एखादी फोर व्हीलर तुम्ही माळीपेठमध्ये नेऊन दाखवा, तुम्ही ऐका, तुम्ही अशी एखादी फोर व्हीलर तुम्ही माळीपेठमध्ये नेऊन दाखवा, ती जाती का नाही.
बरोबर.
हा, ते आमचा माळीपेठ एरिया पहिले सेन्सिटिव्ह एरिया झाला, काही झालं की त्या माळीपेठवाल्यावर येते आमच्या कुठे काय हा, काही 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 आम्ही आमच्या अडचणी सांगायला गेलो तर माळीपेठ म्हणतात जातीवादी, माळीपेठ असं आहे.
अडचणी सांगितली तर जातीवाद सांगतात ना, जातीवाद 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 जातीवाद.
तर मग आम्ही असं करतो ना, आम्ही ते माळीपेठच खाली करतो. आम्ही सर्व माळीपेठवासी आम्ही पुनर्वसन करून घेतो. हा, तुम्हाला आम्ही जातीवादी वाटतो, तुम्हाला आम्ही काय वाटतो. तर आम्ही आता ज्या समस्या मांडल्या, आम्ही आमच्या समस्या मांडायला गेलो की जातीवादी.
आम्ही आमची समस्या मांडली की तुम्हाला जातीवाद दिसतो त्या.
आता आमच्या इथून माळीपेठच्या मुली शाळेत येतात, मुली शाळेला येतात, इथून इमानबाड्यावर पाच पन्नास ऑटो दोन्ही साईडनं लावलेला आहे. रिकामं लोकांना चालता येत नाही. अहो आमच्या घरी पाहुणा येत नाही राजे, आमच्या माळीपेठवाल्याला कोणी पोरगी देत नाही, का आमच्या माळीपेठेला रस्ता नाही. हा जो आहे तो रस्ता आहे की दोन्ही साईडनं दोन्ही साईडनं रस्ते असल्यामुळे आम्हाला जाता येत नाही.
जो आहे तो बी रस्ता असा आहे की दोन्ही साईडनं दुतर्फा हे आहेत ना.
त्याच्यामुळे आमच्या माळीपेठची अशी दुरावस्था आहे की आम्हाला ते असं वाटते की आम्ही दहा बारा एकर एखादी साईडनं शेती घेऊन माळीपेठचं पुनर्वसन करावं का काय, अशी भीती झाली. काही झालं की आम्हाला जातीवादी करून भानगडी करतात. हा असं
आम्ही जसं आमच्या न्यायासाठी जर काही मागितलं तर आमच्यावर जातीवादी ठपका ठेवला जातो की हे रे भांडणं करतात. आता त्याला आमचा काय दोष आहे की तिथं तर दुसऱ्या समाजाचे लोक राहतात, आम्ही वेगळ्या समाजाचे, तिथं जर आम्ही कोणा सांगत आहे जाती झाली तर जातीवादाचा मुद्दा काय आहे ते तिथं?
दोन्ही दोन्ही साईडनं ऑटो.
कोणत्याही ऑटोवाल्याला जर सांगितलं की लगेच ते अमृत तुमरीवर होतं. अरे बाबा, आमच्या बी काही समस्या असतील ना, आम्हाला जायला काही अडचण असेल ना. हे तर ना पोलीसवाले त्यात लक्ष घालत, नगरपालिका लक्ष घालत. तिथं आता एक डीपी आहे, त्या डीपी जवळ चोवीस तास तिथं एक ट्राली उभी राहते. जर भविष्यात त्या डीपीमध्ये काही स्फोट झाला किंवा काही आर्थिंग आलं, काही आलं तर कोणी घ्यायची त्याची रिस्क? जीवितहानी तर झाली त्याची रिस्क कोणी घ्यायची? महावितरण घेणार ते जबाबदारी, नगरपालिका घेणार, पोलीस घेणार स्वतःवर आहे. मग जर तिथं काही झालं तर हे आम्ही हे समस्या मांडतो, ह्या समस्या जर आम्ही घेऊन गेलो तुम्हाला दुसरे काही कामं नाही, तुम्ही फक्त हेच धंदे करता. मग आम्ही आमच्या समस्या बी मांडल्या तर ते धंदे झाले का? ही समस्या बऱ्याच दिवसापासून आहे, हे कोणी ऐकून घेत नाही ना पोलीसवाले ऐकत ना नगरपालिका प्रशासन ऐकत ना कोणी.
फंगाळ साहेब ॲक्च्यु
म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटर हा असा झाला की बस ऐकायचं, कागदाला कागद लावायचा आणि सोडून द्यायचा. फॉलोअप घेणारे जर कोणी नसतील तर ते म्हणतात हे केरा केराची टोपली दे तक्रारीला. ह्या तक्रारी फक्त ह्या केरा टोपलीसाठीच
फंगाळ साहेब फंगाळ साहेब आमची माळीपेठची कंडिशन अशी आहे की डिलिव्हरीचा पेशंट असला एक महिना पहिले आम्हाला ते माळीपेठच्या बाहेर समजा एखाद्या पाहुण्या घरी सोनू पडते, एखाद्या नातेवाईकाच्या घरी सोनू पडते.
बाहेर ठेवावं लागते. तिकडं
खाऊन की बुवा काही वाटलं तर पटकन आपल्या इमान वाढवून कामे असं पडलं तर आपल्या दोन तास निघता येणार नाही. एवढ्या गड्डे की विनाकारण त्या काही दुसरं हे होईल.
गड्डे हेच रस्त्यात ट्रॉफिक राहते.
हा ट्रॉफिक आहे म्हणून आम्ही असे एवढे परेशान लोक आहेत तरी.
बालाजी बालाजीकडून जर समजा एखाद्या पाहुण्याला यायचं तर पहिले ते सांगायला लागते का थांब मला ट्रॉफिक क्लिअर आहे का पाहू दे. या रोडनं जर यायचं असलं बाबा थांब मला पहिले ट्रॉफिक क्लिअर आहे का पाहू दे, नाही तर त्याची गाडी नाही अडकली पाहिजे तिथं.
मंगाळ साहेब
या रोडने तसंच मोठी गाडी कधी येणे नाही आमच्या इकडं.
आणि माळीपेठ भागामध्ये रस्ता दुर्दशा असल्या बोगस असल्या कारणानं कोणताही पाहुणा जर पाहुणा जर उतरला तर त्या माळीपेठमध्ये ॲटो जात नाही, ॲटो लावला नाही म्हणते माळीपेठमध्ये जायचं. आणि या माळीपेठमध्ये फोर व्हीलर टू व्हीलर कुठेही जात नाही. त्या कारणाने माळीपेठमधील वास काही वासी जे पैशावाले लोक आहे ते वर चालले गेले राहिले, कारण तर कोणताच रोड कुणी कोण चार चारीकून बघा तुम्ही कुठंच जायला रस्ता नाही आम्हाला.
माळीपेठमध्ये राहता का? काय सांगा नेमके उपोषणाबद्दल, रस्त्याबद्दल? नगरपालिका बिलकुल लक्ष देत नाही राहिली, काय सांगा?
याला काय?
त्याला बोलता येत नाही.
काय नाव तुमचं?
मंगेश सुरेश गायकवाड.
माळीपेठच्या रस्त्याबद्दल उपोषणाला बसले, नगरपालिका लक्ष देईना, काय सांगा?
हे बघा, आमच्या आप्पाजीने जे लेखी स्वरूपात दिलेलं आहे, आमचे माजी नगरसेवक असतील, शेषराव मामा लंबे असतील, यांनी जे सांगितलेलं ते अगदी बरोबर आहे. इमामबाड्याहून दोन्ही साईडने ॲटो वगैरे असतात, तिथून जाण्या येण्यास तकलीफ होते, ट्रॅफिक जाम होते. आणि समोर गेल्यानंतर इमामबाड्याचा खालचा ढलान आहे, माळीपेठवर मरीमाता चौकापर्यंत दोन्ही साईडचे जेव्हा नळ येतात, दोन्ही साईडच्या ज्या नाल्या आहेत त्या नाल्या अतिशय भरून जातात आणि ते नाल्याचं पाणी रस्त्यावर येतं आणि त्या रस्त्यावर अतिशय घाण पाणी येतं. माळीपेठचे लोक तिथून जाता येतात, किती जरी प्रेसचे कपडे घातले, पांढरे व्हाईट कपडे घातले, ते पाणी चपलेनं आपल्या अंगावर पडतं आणि ते कपडे खराब होऊन जातात. आणि ते खराब तर होतातच, पण त्या खराब पाण्यानं डेंग्यू होतात, मलेरिया होतात, लोकांचे जे ह्या असते बिमारी बिमारी लवकरात लवकर जास्त होऊ शकते आणि त्याचा हानी पोचू शकते लोकांवर. आणि ते बिमारीचं हे व्हायला पाहिजे आणि ते रस्ता लवकरात लवकर झाला आणि ते दोन्ही साईडच्या नाल्याचं तर काम लवकर तिच्यावर अतिक्रमण काढून नाल्याचा मोठाल्या केल्या तर माळीपेठच्या लोकांना सोपं जाईल जास्त.
बोलणारे कोणी अजून?
बोलता बोलता आर पी आयच्या वतीने बोलताय.
आर पी आयच्या वतीने
काय नाव आहे तुमचं?
मी Muralidhar Dagdu Gavai, Republican Party of इंडियाचा विदर्भाचा कार्याध्यक्ष आहे. आणि हे जे माळी समाजावर माळीपेठमध्ये जो अन्याय होऊन राहिला त्याला प्रत्युत्तर देण्याकरता जर यांच्या समस्या लवकरात लवकर कोण मान्य केल्या नाही तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही सुद्धा तीव्र आंदोलन करू.
नाही यार,
याच्यात कमी जास्त आम्ही काही मागे पुढं पाहणार नाही, कारण आम्ही कशावर संघर्ष करणारे लोक, पहिल्यापासून आतापर्यंत संघर्ष केला आहे.
चळवळीचे नेते, चळवळीतले नेते.
चळवळीतला एक नेता आहे मी, माझ्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळेस या ठिकाणी उपोषणं, मोर्चे, आंदोलनं आपण पाहिले. तर असा जर कोणत्याही समाजावर अन्याय होत असेल तर आम्ही तो सहन करणार नाही. रिपब्लिकन पक्षाचं हे धोरण आमचं हेच आहे, आमचे नेते तेच सांगतात. आठवले साहेब, कोणावर अन्याय जर झाला त्याचा प्रतिकार करायला ताबडतोब तिथं आपण हजर राहायचं. आणि लवकरात लवकर यांच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू, त्याची शासनाने दखल घ्यावी.
शेवटी माळीपेठ भागातील मंडळी दोन जण, एक रामेश्वर भाऊ साखळकर आणि शेषभाऊ लंबे हे दोघं जण उपोषणाला बसलेले आहेत. सतरा ते अठरा दिवसापासून त्यांनी निवेदन दिलं होतं. नगरपालिकेकडून मुख्य अधिकारी किंवा बांधकाम एखादा अधिकारी किंवा कर्मचारी या दोघांना किंवा त्या ठिकाणच्या माळपेठवासियांना कुठंही विश्वासात घेतलं नाही. रस्ता जैसे तैसं जे रात्री त्यांनी उशिरा अकरा ते बारा वाजता त्या ठिकाणी साधे मटेरियल टाकल्याचे त्यांनी सांगितले आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या खिलाफमध्ये किंवा विरोधामध्ये तीव्र संतापाची लाट आहे. यांच्यामध्ये रस्त्याचं काम झाल्याशिवाय त्या ठिकाणी हे उपोषण करते उठणार नाहीत. रस्त्याबरोबर रहदारीला त्या त्या ठिकाणी अडथळा येत आहे. ॲटो अतिक्रमण, नाल्याचं पाणी आणि एवढी बिकट परिस्थिती आहे की त्यांनी बोलता बोलता सांगितलं की मुलगी सुद्धा त्या वार्डामध्ये एखाद्या मुलाला देण्यासाठी पाहुणे नाही हो करतात, अशी बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
कारण रस्ता नाही.
तरी लवकरात लवकर नगरपालिकेने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असे आवाहन माझ्या चॅनलच्या वतीने मी करतो. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचे सुद्धा धन्यवाद.
Thank you.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.